नमस्कार, मी नंदकुमार पाठक छत्रपती संभाजीनगरमधून बोलत आहे. आजचा विषय आहे नवरात्र. हे नवरात्र 3 तारखेपासून सुरू होत आहे आणि ह्या नवरात्रामध्ये जी उपासना केली जाते, सप्तशती पाठ आणि त्या पाठाच्या अनुषंगाने असलेली उपासना केली जाते. यामध्ये महत्त्वाची जी माहिती आहे त्यामध्ये देवी कवच येतं. मग देवी कवच का वाचावं, कसं वाचावं आणि त्यामुळे काय फायदे होतात हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. प्रथम तर एक लक्षात घ्या की हा सर्व जो संवाद झालेला आहे तो पुरातन काळी हजारो वर्ष पहिले मार्कंडेय ऋषींनी हा प्रश्न ब्रह्मदेवांना विचारलेला होता आणि ब्रह्मदेवाने त्यांना जे सांगितलं ते या देवी सप्तशती पाठामध्ये वर्णन केलं. त्यापैकी सप्तशती पाठ वाचण्यापूर्वी 3 पाठ केले जातात. पहिला पाठ आहे देवी कवच, किलक आणि अर्गला स्तोत्र. आता यामध्ये देवी कवचाचं महत्त्व काय ते आपण बघू. प्रथम तर एक लक्षात घ्या की ब्रह्मांडामध्ये जी आदिमाया आहे किंवा जी आदिशक्ती म्हणतो आपण तिला, ती संपूर्ण ब्रह्मांडाचं तिन्ही लोक म्हणजे स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळलोक या तिन्ही जीवजंतूचं रक्षण करत असते. चेतना अवस्थेत ती प्रत्येकाकडे असते आणि ती जाणीव करून देण्यासाठी देवी कवच आहे. तत्पूर्वी ही जी देवी आहे ही देवी महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वती याद्वारे तिचं प्रगटीकरण झालंय, तिची कार्यशक्ती विभागली गेली आहे. सृष्टीमध्ये विविध रूपाने ह्या देवीचं वास्तव्य मानलं गेलेलं आहे. आता यामध्ये काली, महाकाली, लक्ष्मी आणि सरस्वती असं तिचं स्थूल रूप आहे. तर मग यांचं कार्य कसं चालतं ते आपण कवचात बघू. तर देवी कवच म्हणजे काय? तर सुरक्षा कवच म्हणजे तुमचं शरीर हे अंतर्मनाने, बाह्य मनाने आणि फिजिकल रूपाने सुद्धा सशक्त आणि सुरक्षित राहण्यासाठी काय करतो आपण त्याच्यावर गोष्टी. जसं सुदृढ शरीर रक्षण करण्याकरता आपण वेगवेगळे आहार घेतो, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन खातो आणि त्यामुळे आपल्या शरीराचं पोषण होत असतं. हा एक भाग झाला. मग हे शरीर रक्षण करण्याकरता अनेक प्रकारच्या औषधी पण आपण घेत असतो. त्या त्याप्रमाणे त्या त्या आजाराप्रमाणे आपण औषध घेतो, त्याचे उपाय आपण करत असतो.
प्रश्न असा येतो, मग देवी कवचमध्ये काय? तर बाह्य संरक्षण ठीक आहे, पण आंतरिक संरक्षण कसं करणार याचं विवेचन याच्यात केलेलं आहे. तर यामध्ये आपण प्रथमतः हे बघू शकतो की ही जी देवी आहे हिचे नवरूप आहे, ते यापूर्वी पण मी कथन केलेले आहे आणि सगळ्यांना माहीत आहे. शैलपुत्री, चंद्रघंटेती, ब्रह्मचारिणी, कुष्मांडेती, स्कंदमातेती, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशा ह्या 9 देवताच्या रूपाने तिचं प्रगटीकरण झालेलं आहे आणि तिचं कार्यान्वित होतं. आपण जर विचार केला तर हे लक्षात घ्या की बाह्य शरीराचं रक्षण करण्यासाठी पूर्वी खूप युद्ध व्हायचे. युद्धामध्ये शत्रूपासून आपल्याला संरक्षण होण्यासाठी काही लोक शस्त्र अस्त्र वापरायचे, तसंच शिरस्त्राण घालायचे, नंतर चिलखत घालायचे अंगामध्ये की जेणेकरून शत्रूपासून रक्षण होईल. आपण इतिहासाचे दाखले बघितले, पौराणिक दाखले बघितले तर कर्णाला सुद्धा सुरक्षा कवच होतं, कर्ण कवच कुंडले होते. शिवाजी महाराज सुद्धा अफजल खानाचा वध करायला गेले, भेटायला गेले, तेव्हा त्यांनी स्वतः चिलखत घातलं होतं, हे तर माहितीच. तर हे असं महत्व आहे. आधुनिक काळामध्ये आपण कारमध्ये बसताना बेल्ट वापरतो, ते पण सुरक्षा साधन आहे. तसंच जर टू व्हीलर असेल तर आपण हेल्मेट वापरतो. हे झालं बाह्य संरक्षण. पण अंतर्मनाचं काय आहे? आपल्या शरीरात अनेक चैतन्यरूपी घडामोडी होत असतात. मग ह्या चैतन्यरूपी घडामोडी पासून आपल्याला संरक्षण कसं मिळतं हे देवी कवचमध्ये सांगितलेलं आहे. त्यामध्ये देवीचं वर्णन असं केलं की देवी ही सर्वव्यापी आहे, अनेक रूपाने ती व्याप्त आहे. दशदिशामध्ये देवी हे वेगवेगळ्या रूपाने आपलं रक्षण करत असते. दक्षिणे हेतू वाराही, वाराही नावाची देवता दक्षिणेला, नैऋत्येला खड्गधारिणी, नंतर पश्चिमेला वरुणशक्ती, वायव्येला हरिणावर बसलेली वायुशक्ती, नंतर आपण जर बघितलं तर उत्तरेला कुबेर शक्ती, ईशान्य दिशेला शूल धारण करणारी ईश्वर शक्ती, ऊर्ध्व म्हणजे वर ब्रह्मशक्ती आणि खालच्या दिशेला विष्णू शक्ती या प्रगट झालेल्या असतात सूक्ष्म रूपाने. यांनी माझं रक्षण करो अशी प्रार्थना देवी कवच मध्ये सांगितलेली आहे. आणि नंतर सांगितलं की आमचं कशा कशापासून रक्षण करायचंय आणि ते रक्षण कसं करो याचं वर्णन या कवचामध्ये आहे. जसं आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या अवयव असतात, म्हणजे थोडक्यात नखापासून पाय, पोटरी, गुडघे, मांड्या, कंबर, पोट, आतडे, हृदय, फुफ्फुस, छाती, नंतर कंठ, गळा, जीभ, जिव्हा, आपले सर्व दात, नाक, कान, घसा, नेत्र, भुवया, कपाळ, डोक्यावरचे केस, मेंदू सहित सगळे हे जे अवयव आहे हे अवयव सुरक्षित राहावेत या दृष्टीनं कोणकोणत्या देवी वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला सहाय्य करतात हे कवचामध्ये दिले. म्हणजे देवी कवच म्हणजे इंग्लिशमध्ये बोलायचं तर संपूर्ण ॲनाटॉमी किंवा सर्व शरीर शास्त्रावरती आधारित आहे. त्यावेळेस सुद्धा कुठल्या प्रकारचं काही साधन नसताना देखील अशा प्रकारचा अभ्यास त्या ऋषीमुनींनी केला होता आणि देवीला विनंती केली होती. आपल्या शरीरामध्ये अनेक रक्तवाहिन्या असतात. ह्या रक्तवाहिन्या वेगवेगळ्या रूपामध्ये रसद पुरवण्याचं काम करतात. रक्तामध्ये आपल्या तांबड्या पेशी असतात, पांढऱ्या पेशी असतात. तांबड्या पेशी हिमोग्लोबिन तयार करून रक्ताचा पुरवठा हृदयाला होत असतो. पांढऱ्या पेशी ह्या बाहेरून आलेले जे काय जंतू असतात त्या जंतूशी सामना करतात, त्यामुळे ह्या दोन पेशींचं काम चालतं. तसंच असंख्य छोट्या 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 वाहिन्या आपल्या शरीरात सगळ्या अवयवांना जोडलेल्या आहेत. जसं आपण एखादा बघतो की एखाद्या ठिकाणी पाणी पुरवठा आहे आणि पाण्याची लाईन टाकलेली आहे, त्या लाईनमध्ये जर काही गडबड झाली किंवा काही कचरा अडकला तर ती लाईन जी असते ती साफ करावी लागते आणि मगच तो पाणी पुरवठा होतो. तसा आपल्या शरीरामध्ये या रक्तवाहिन्यामध्ये अनेक सूक्ष्म पेशी असतात, छोट्या छोट्या जंतूद्वारे त्या आपल्याला दिसत नाही पण त्या असतात आणि त्या संदेश पास करत असतात की जसं आपल्याला एका खिळा टोचला, वेदना झाली तर चटकन आपल्याला कळतं, तसं ह्या पेशींचं कार्य अविरत चालू असतं चैतन्याद्वारे. हे चैतन्य म्हणजे प्रत्यक्ष देवी यांची लीला आहे, देवाची पण ती लीलाच आहे. तद्वत जर ह्या पेशींच्या वाहिन्यामध्ये किंवा वाहिन्यामध्ये जर काही अडथळे आले किंवा त्या पेशी कार्यरत नाहीये म्हणजे डिॲक्टिव्ह आहे, तर त्यांना पुन्हा पुनर्जीवित करण्यासाठी जे मंत्र बोलले जातात त्यामुळे त्या मृत झालेल्या पेशी ज्या आहेत किंवा त्या अवस्थेत आहेत, बेशुद्ध अवस्थेत किंवा त्या ठिकाणी त्या काम करत नाहीये, त्यांना कार्यान्वित करण्याचं काम हे मंत्र करत असतात आणि ह्या मंत्राच्या प्रत्येक देवता वेगवेगळ्या आहेत आणि ह्या देवतांना ह्या कवचामध्ये आव्हान केलेले आहे, कवचरूपी मंत्राद्वारे आव्हान केलेले आहे की ह्या ह्या ठिकाणी येऊन ती ती देवता आमच्या प्रत्येक अवयवांचं रक्षण करो. अशा प्रकारचा विषय कशा सुंदर प्रकारे शास्त्रीय रीतीने मांडलेला आहे, हे गुपित ह्या कवचामध्ये आहे. म्हणून त्याला यद्गुह्यं परमं लोके सर्व रक्षा करं नृणात यन्य कस्यचित अख्यातं तन्मे ब्रूहि पितामह असं मार्कंडेय ऋषी ब्रह्मदेवाला विचारतात की असं काय गुप्त स्वरूप आहे की ज्यामुळे आमचं शरीराचं रक्षण होतं, ते आम्हाला सांगा. त्याच्यात सांगितलेले. मग आता काय, तर आपण आता असं सुरुवात करू की आता आपल्याकडे सगळे जे अवयव आहेत ते कसे कसे कोणकोणत्या देवतेद्वारे संरक्षित केले जातात, याला अंतर्भागातील सुरक्षा असं म्हणता येतं. आणि म्हणून देवी कवच महत्त्वाचं आहे. आता ते म्हणायचं कसं, तर संथा घ्यावं लागेल थोडीशी, तसं काय अवघड नाही म्हणायला, सोपं आहे. तर आता त्याच्यामध्ये काय काय वर्णन केलं बघा. तर पहिला आपण इकडे येऊ. त्यांनी म्हटलेले मालाधारी कपालेषु, मालाधारी नावाची जी देवता आहे तिला आव्हान केलंय, तिने आमचं कपाळाचं रक्षण करावं, आमच्या भुवयांचं रक्षण, भ्रुकुटीचं रक्षण यशस्विनी नावाच्या देवतांनी करो. भुवयांच्या मध्यभागी जिथे आपण गंध लावतो, कुंकू लावतो, भ्रुकुटाचा मधला भाग, त्याचं रक्षण त्रिनेत्र नावाच्या देवतेने करो. जे आमचं नाक आहे त्या नाकाच्या दोन नाकपुड्या ज्या आहेत त्या नाकपुड्याचं संरक्षण यमघंटाने करो. डोळ्यांचं रक्षण शंखिनी नावाच्या देवतेने करो. दोन कानांचे रक्षण द्वारवासिनीने करो. कालिका नावाच्या देवतेनं गालांचे रक्षण करो. शांकरी नावाच्या देवतेनं कानांच्या मूळ जे असतात आतमध्ये कर्णाच्या, त्यांचं रक्षण करो. दंतान रक्षतु कौमारी म्हणजे आमच्या दाताचे रक्षण कौमारी देवतेनं करो. चर्चिका नावाच्या देवतेनं होटांचे रक्षण करो. अमृतकला नावाच्या देवाने होटाच्या खालचे जे आहेत म्हणजे ज्याला आपण हिरड्या म्हणतो त्यांचं रक्षण करो. सुगंधा नावाच्या देवतेने नाकाचं रक्षण करो की जेणेकरून आपल्याला सुगंध चांगला घेता येईल. <clears throat> Chandika नावाच्या देवतेनं गळ्यांचं रक्षण करो. चित्रघंटा नावाच्या देवतेनं गळ्यातली जी वर आलेली घाट असते वरती त्याचं रक्षण करो. आणि आपली जी टाळू आहे त्या टाळूचं रक्षण महामायाने करावं. कामाक्षी देवतेने हनुवटीचं रक्षण करावे. सर्वमंगलाने माझ्या वाणीचे, म्हणजे मला जिव्हा चांगली असली तरी आहे तर ठीक आहे, परंतु बोलता आलं पाहिजे, मग ती सर्वमंगलाने आम्हाला वाणी द्यावी चांगली. भद्रकाली नावाच्या देवीनं मानेचं रक्षण करो. मणक्यांचं रक्षण धनुर्धारी नावाच्या देवतेने करो. गळ्याचं रक्षण नीलग्रीवा नावाच्या देवतेने करो. खांद्याचे रक्षण खडगी नावाच्या देवतेने करो.
वज्रधारिणी माझ्या दोन्ही बाहूंचं रक्षण करो, हातांचं रक्षण दंडिनी देवतेने करो, बोटांचं रक्षण अंबिका देवतेने करावं, शूलेश्वरी नखाचे आणि कुलेश्वरी काखांचे रक्षण करो, कामिनी नावाच्या देवतेनं नाभी, गुह्येश्वरी गुप्त अंगाचे गुप्त भागाचे रक्षण करो, पूतनाने जननेंद्रियाचे रक्षण करो, मांद्यांचे रक्षण महाबला नावाच्या देवतेने करो. असं प्रत्येक याचं, हे फक्त तुम्हाला थोडक्यात सांगतोय मी, असं प्रत्येक अवयवांचं रक्षण प्रत्येक देवतेने करावं असं या ठिकाणी केलंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो श्लोक जरा अवघड येतो म्हणून दाखवतो. रक्तमज्जावसाव मांसां न्यस्त मेदांश पार्वती, जी पार्वती आहे नावाची देवता, तिने आमचं रक्त, मज्जा, तंतू, चरबी, मांस, हाडं आणि मेद यांचं रक्षण करो, ते महत्वाचं आहे. नंतर कालरात्री नावाची जी देवता आहे तिने माझं आतड्यांचं रक्षण करो. सर्व प्रकारचे जे पित्त निर्माण होतं, पाचक रस, त्यांचं मुकुटेश्वरी नावाच्या देवतेनं रक्षण करो, अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. तसंच रस, रूप, वास, शब्द आणि स्पर्श, रसे रूपेच गंधेच शब्द स्पर्शेच योगिनी, म्हणजे रस, रूप, वास, शब्द, स्पर्श यांचं रक्षण योगिनी करो, योगिनी देवतेने करो. थोडक्यात सत्व, रज, तम यांचा या गुणांचे रक्षण नारायणी नावाच्या देवतेनं करो आणि आम्हाला 100 वर्ष चांगल्या प्रकारचं आयुष्य मिळावं अशी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. अत्यंत सुंदर अशा प्रकारे तुम्हाला कसं करावं हे स्तुती कशी करावी आणि कोणत्या देवतेने आमचं रक्षण कसं करावं, म्हणजे संपूर्ण शरीरशास्त्राचं वर्णन या देवी कवचात आलेलं आहे. आता असं म्हटलेलं आहे की सर्व प्रकारचे रोग, म्हणजे आतड्याचे रोग असो, इसब असो, फोड असो किंवा विष, काही विषप्रयोग झाला असेल, भूतप्रेताची बाधा झाली असेल, पिशाच लागलेले असेल, तर या ठिकाणी हे जर कवच आपण म्हटलं तर सर्व दोष होऊन जातात आणि आपल्याला अत्यंत सुखमय अशा प्रकारचं आयुष्य लाभतं असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा, फार महत्त्वाचा श्लोक आहे. ग्रहभूत पिशाचाक्ष यक्षगंधर्व राक्षसा ब्रह्मराक्षस वेताला कुष्मांडा भैरवादया नश्यंती दर्शनास्तस्य कवचे हृदय संस्थिते. हे फलश्रुती सांगितलेली की जर अशा प्रकारचे एक एक देवता आपल्याकडे शरीरात येऊन तिनं आपलं रक्षण केल्यानंतर आपण प्रार्थना केली आहे की संपूर्ण ग्रहाचा दोष असेल, घरातला दोष असेल, वाणी दोष असेल, पितृदोष असेल किंवा घरामध्ये काही आणखी अडचणी निर्माण होतात, कोणाला नोकरी लागत नाही, कोणाचे विवाह होत नाही, अनेक प्रकारचे संकट वारंवार येतात, आर्थिक संकट वारंवार येतात. तर अशा वेळेस जर आपण हे देवी कवच म्हटलं तर आपल्याला त्याचा लाभ होतो, असं हे वर्णन या कवचामध्ये केलेलं आहे. म्हणजे कवच हे आपल्याला खरोखरच जगण्याचं एक चांगलं वरदान आपल्या पूर्वजांनी किंवा आपल्या ऋषीमुनींनी मार्कंडेयद्वारे आपल्याला कथन केलेलं आहे. अनेक वर्षापासून अशा प्रकारचे देवी कवच वाचलं जातं. नवरात्रामध्ये आपण हे 9 दिवस नित्य कवच वाचावं असं मी सर्वांना आवाहन करतो आणि नवरात्रीचा आनंद आपल्याला चांगल्या प्रकारे घेता यावं आणि येणाऱ्या नवरात्रीबद्दल आपल्याला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.